नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील ग्रामस्थ एका वेगळ्याच भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. याचं कारणही तितकंच अजब आहे. सुरुवातीला डोक्याला खाज येणे, यानंतर 3 दिवसातच टक्कल पडत असल्यानं या ठिकाणी नागरिक भयभीत झाले आहे. एकतर आधीच चीनमधून भारतात आलेल्या HMPV विषाणूमुळे लोक चिंतेत आहेत, त्यात आता हा कोणता भयंकर आजार असा प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडत चालला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील पूर्णा नदी काठच्या काही गावातील नागरिकांना अचानक डोके खाजवणे, त्यानंतर 3च दिवसात डोक्यावरील सर्व केस गळून पडल्याने टक्कल पडणे अशा विचित्र आजारानं सध्या ग्रासलंय. यामुळे या परिसरात आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या कालवड येथे 13 लोकांना तर कठोरा येथील 7 लोकांना पूर्ण टक्कल पडल्याचं समोर आलंय. नेमका हा काय आजार आहे याबद्दल अद्यापही आरोग्य विभागाला समजलं नाही. तरी मात्र या गावात आरोग्य पथक पोहोचलं असून या परिसरातील गावात सर्वेक्षणाचं काम सुरू झालंय. या अचानक उद्भवलेल्या आजारानं मात्र या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बुलढाणा जिल्ह्यातील या विचित्र आजाराची माहिती मिळताच आरोग्य विभाग तातडीनं इथल्या गावात पोहोचला आहे. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, हिंगणा आणि भोटा गावात या विचित्र आजारामुळे 3 दिवसात अनेकांचे टक्कल पडल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे आरोग्य पथक इथल्या विविध गावात जाऊन सर्वेक्षण करत आहेत, जेणेकरून या आजाराबद्दल काही समजू शकेल.